साईबाबांचं दर्शन घेतलं, एक मनाला समाधान, आनंद होतो आणि शिर्डीत आल्यानंतर एक वेगळी आणि साईबाबांच्याकडे आलो की एक वेगळी अनुभूती होते. साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा सबुरी, हा प्रत्येकाने आचरणात आणला पाहिजे, तर कधीच नुकसान होणार नाही.
भाई तुम
आणि म्हणून मागणी काय करण्याची आवश्यकता नाही, साईबाबाला सगळं माहीत आहे.
भाई तुम्ही टाइम
एवढंच आहे की या राज्यातल्या सर्व जनतेला सुखी ठेव, या बळीराजावरचं संकट दूर कर, या बळीराजाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आण आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला समाधान, सुख, समृद्धी आणि चांगले दिवस त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होऊ दे. सरकार आमचं सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्य माणसांसाठी आम्ही निर्णय घेतोय आणि म्हणून सर्वसामान्यांचं प्रगती, उत्कर्ष आणि या राज्याचा विकास. आम्ही आदरणीय मोदी साहेबांचं देखील पाठबळ आहे. डबल इंजिनचं सरकार काम करतं आहे. दोन वर्षात एवढे आम्ही निर्णय घेतलेत की मला वाटत नाही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले. सर्व लोकहिताचे निर्णय, जनतेच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले.
भाई तुम्ही टाइम्स ऑफ इंडियाला जी मुलाखत दिली, ज्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह केलाय, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत?
बिलकुल मी जे बोललोय ते खरं आहे, आणखी बरंचसं खरं आहे, ते नंतर नंतरच्या ह्याच्यात येईल, ब्रेक के बाद. खूप काय आहे, जेव्हा एखादा कार्यकर्ता एवढा मोठा निर्णय घेतो त्याला तेवढी मोठी कारणंही असतात. त्यामुळे जे आहे ते आहे. मी कधी खोटं आयुष्यात बोललो नाही, बोलणार नाही. माझे काही एथिक्स आहेत. मी बाळासाहेबांचे विचार, दिघेसाहेबांचे विचार, दिघेसाहेबांच्या शिकवणीमध्ये मी तयार झालेलो आहे. त्यामुळे जिथे अन्याय तिथे न्यायासाठी झगडणं हा माझा स्वभाव आहे.
ज्या ज्या पद्धतीने
त्या मुलाखतीत नेमकं काय काय होतं, काय काय दडलंय सगळं?
ते तुम्ही वाचून घ्या ना.
आणि
भाई, या पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं आज ठाकरे असतील किंवा उबाठा गटाकडून जे आरोप केले जातात, कुठेतरी राजकारणाचा स्तर खूप खाली गेलाय असं वाटतंय.
आता त्यांना काय कामधंदा नाही, कामं आम्ही करतोय, आरोप ते करतायत. त्यामुळे आता दर्जा हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, आपली एक संस्कृती आहे, आपली एक परंपरा आहे. परंतु आतापर्यंत असं कधीच झालं नव्हतं एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन आरोप, टीका, महिलांवर टीका, ही आपली संस्कृती नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. आरोपाला उत्तर आम्ही कामातून देऊ आणि आरोपाला उत्तर जनता मतदानाच्या पेटीद्वारे देईल.
काँग्रेसला जागा सोडली नाही म्हणून सांगलीमध्ये विशाल पाटलांनी अर्ज आपला कायम ठेवलाय.
जाऊ दे आता ते त्यांचं का, ती तीन तिकाडी काम बिगाडीवाला सर ते माणसं आहेत, त्यांच्याकडे ते एकमेकाच्या तंगड्यात तंगड्या घालून पडणार आहेत, कुणात कुणाचा पायपोस नाही.
कुठेतरी बिघाडी त्यांच्यामध्ये.
त्यामुळे मला त्याच्यावर काय बोलण्याची आवश्यकता वाटत नाही.
भाई भाई एक मिनिट, भाई एक
चला.
मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री बनणार आणि जनतेने ठरवलंय अबकी बार चारसो पार. देशामध्ये कोण आहे त्यांच्यासमोर? अरे राहूल गांधी गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातो. आज इथे गरम उन्हाळा पावसाळा दिवस रात्र या देशाची सेवा करणारा प्रधानमंत्री मोदीजींच्या रूपाने देशाला मिळालाय, तर कुणाला लोक पुन्हा प्रधानमंत्री बनवणार? देशाची बदनामी करणाऱ्याला का देशाची उन्नती करणाऱ्याला?
भाई, शेवटचा प्रश्न दुष्काळाच्या संदर्भात.
त्यामुळे त्यामुळे बिलकुल ही निवडणूक जी आहे महाराष्ट्रात आम्ही बघतोय, महाराष्ट्रामध्ये जनतेने ठरवलंय आणि देशामध्ये देशातल्या जनतेने ठरवलंय की फिर एक बार मोदी सरकार.
एकीकडे एक आहे,
अंबादास दानवे म्हणतायत की बाळासाहेबांची शिवसेना हे पुढे घेऊन जात आहेत का मागे घेऊन येत आहेत? बावीस वरून सोळावर आले.
अरे बाबा, ते त्यांच्या इच्छेविरुद्ध मनाविरुद्ध बोलले असतील, त्यांच्या मनामध्ये वेगळं असेल. आणि शिवसेना ज्यांनी शिवसेनेचे विचार विकले, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती दिली, खुर्चीसाठी आणि पदासाठी जी तडजोड केली ते आम्ही करणार नाही.
मिलिंद नार्वेकर सध्या तुमच्या संपर्कात आहे का? अनेक चर्चा त्यांच्या सुरू आहेत.
आणि अजून तरी संपर्कात नाही आहे.
इकडे.